शरद पवार राष्ट्रवादी गटाचे दरिंद्री आव्हाड त्यांनी आज जे त्याच्या पोटात होतं ते काल आपण बघितलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची कशा पद्धतीने त्यांनी विटंबना केलेली आहे. मी आव्हाडांना आव्हान देतो की खरं तुझ्यामध्ये जर खरे आंबेडकरवाद होता तर तो अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विटंबना का केली? आणि जर आव्हाडाने ह्या ह्याच्यावर जर प्रतिक्रिया दिली नाही तर त्याला महाराष्ट्रात फिरायचं आम्ही बंद करू असं मी त्या आव्हाडांना आव्हान देतो.
अलीम का पत्ता कड़वा है,
आणि पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
बोला आप्पा. हम्म.
सर्वप्रथम मी रिपाई आठवले गटातर्फे जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो.
ओ अण्णासाहेब.
काल जी महाड इथे जी घटना झालेली आहे ते अतिशय चुकीची झालेली आहे. जितेंद्र आव्हाड स्वतःला आंबेडकरवादी आणि ते ॲडव्होकेट आहेत, स्वतः वकील आहेत, तरी त्यांनी जी काल कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी ताबडतोब दलित समाजाची माफी तर मागितलेली आहे, परंतु यापूर्वी त्यांनी जर असं कृत्य केलं तर त्यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, तेवढं आम्ही आवाहन करतो. जाहीर निषेध.
अलीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर महामानव की आज आपल्या एकशे पंचवीस कोटीचा देश आज जो आज पुण्या गोविंदानं नांदतोय, अठरा पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी नांदतात, हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमुळे आज आपण सगळं व्यवस्थित आपलं जीवन सुरळीतपणे जगतोय. आणि अशा महामानवाबद्दल जे काल त्यांनी कृत्य केलं, शरद पवार गटाचा हा डॉक्टर आव्हाड नराधम, वास्तविक काल तो म्हणला की आपण पाहतोय त्या टीव्ही मध्ये की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र हे स्पष्ट दिसतंय, मनुस्मृती फार कमी दिसतंय. असं असताना सुद्धा त्याने जे नीच कृत्य केलंय त्याचा जाहीर निषेध निश्चितपणानं करतो.
अलीम का पत्ता कड़वा है,
आणि केवळ हा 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 केवळ केवळ दलित समाजाचा अपमान नाही, एकशे पंचवीस कोटी भारतीयाच्या नागरिकांचा हा अपमान आहे.
अलीम का पत्ता कड़वा है।
आणि अतिशय नीच कृत्य सगळ्यात त्यांनी केलेलं आहे. त्यांनी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि मी त्याचा जाहीर निषेध जाहीर निषेध करतो. आणि माझी विनंती आहे शासनाला कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. धन्यवाद.
हा.
जितेंद्रआव्हाड याचा आम्ही भीम टायगर संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी जो कालचा जो कृत्य केलेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांनी त्या फोटोचा अवमान केलेला आहे, त्याच्यामुळं सर्व दलित बांधवांचे या ठिकाणी मन दुखलेले आहेत. त्याच्यामुळं मी जाहीर या या जनावराचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भारत.
हा बोला नंबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
बोला. हम्म.
जितेंद्रआव्हाड शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचं काम हा सातत्यानं करतो. तो अतिशय जातीवादी माणूस आहे, धर्मवादी माणूस आहे आणि अशा माणसाचा निषेध हा निश्चितपणे झालाच पाहिजे. मनुस्मृतीचा ग्रंथ जाताना किंवा संबंधित कागदपत्र जाताना त्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो आहे याचं भान नसलेला हा माणूस म्हणजे किती मूर्ख माणूस आहे हा. एकीकडं एकीकडं मनुस्मृतीचा निषेध करत असताना बाबासाहेबांच्या फोटोचं त्याला भान नाही, असला कसा नेता आहे हा. आणि त्याच्यामुळे याच्या पुढं याला भविष्यात शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. यापुढं बार्शीत जर तुम्ही कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला तर जितेंद्र आव्हाडला अशाच प्रकारचा प्रचंड विरोध या बार्शी शहरातील सर्व दलित बांधवांच्या सर्व धर्मियांच्या वतीने केला जाईल. कारण का की ही प्रवृत्ती चांगली नाही. एकीकडं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि एकीकडं जातीवादाला प्रोत्साहन द्यायचं आणि महामानव बाबासाहेबांच्या तस्वीरीला जर हा माणूस फळत असेल, त्याला भान राहत नसेल तर याचा निषेध हा निश्चितपणे केलाच पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रात याचा निषेध होतोय. यापुढं तो बार्शी जर आला तर अशाच प्रकारचा निषेध त्यांचा त्या आव्हाडांचा या ठिकाणी केला जाईल याची सर्वांनी नोंद.
अरे नीम का पत्ता कड़वा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे नीम का पत्ता कड़वा है.
मग काय.